शिंदे साहेबांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रातली जनता आपापल्या परीने साजरा करणार आहे. त्याप्रमाणे आमच्याही मतदारसंघामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या धूमधडाक्यामध्ये हा कार्यक्रम साजरा होणार आहे. त्यामध्ये आज आम्ही जवळजवळ 5 ते 6 हजार लोकांचा मेळावा आयोजित करतो आहे, कारण <clears throat> महाडकरांवरती जे साहेबांनी दिलेले योगदान आहे ते फार मोठं आहे महाडकरांसाठी, आणि म्हणून करता तो आज कृतज्ञता मेळावा म्हणून आज आम्ही महाड शिवाजी महाराज चौकामध्ये संध्याकाळी 6 वाजता साजरा करतो आहे. त्या निमित्ताने एक ऑर्केस्ट्राचाही कार्यक्रम आम्ही आयोजित करण्यात आलेला आहे, पोवाड्याचे कार्यक्रम ठेवलेले आहेत, असे विविध कार्यक्रम आणि उद्या आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिरं असे त्याचं औचित्य साधून वाढदिवसाचं ठेवलेलं आहे. तर आमच्या संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने, महाडवासियांच्या वतीने, विधानसभेच्या वतीने साहेबांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तू अमुचा माय बाप, तूच बंधू तूच नाथ, तूच खरा दुःख हरा, धाव घेई संकटात. हो भवताली तू अमुच्या, तूच आमच्या अंतरात, भगव्यासह एकमुखी नाद घुमे अंबरात. लोकनाथ लोकनाथ लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भरत शेठ गोगावले, आमदार, Shivsena शिंदेगट, महाड.